नमस्कार, Vaishalis recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळीसाठी नानकटाई बनवतोय. तर त्यासाठी मी ते 1 कप तूप घेतलेलं आहे. तूप मी फ्रीजला चिल्ड करून घेतलं होतं. नंतर त्यात मी 1 कप पिठी साखर टाकून ते आपल्याला बीटरच्या सहाय्याने छान असं फ्लफी होईपर्यंत अशा पद्धतीने बीट करून घ्यायचं आहे. यात मी 1 टीस्पून एवढी वेलची पावडर टाकून घेतलेली आणि पुन्हा आपल्याला ते बीट करून घ्यायचं आहे. जशी आपण क्रीम बीट करतो त्याप्रमाणे याचं टेक्स्चर व्हायला हवं. तुम्ही बघताय तिथं किती हलकं असं आपलं मिश्रण इथे बनवून तयार झालेलं आहे. यातच मी आता 1 कप एवढा मैदा टाकणार आहे. हे जे नानकटाई आहेत ते खूप छान भुसभुशीत बनतात, चवीलाही अप्रतिम लागतात आणि मोजक्याच साहित्यात बनत असल्यामुळे सर्वजण हे बनवू शकतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर आता मी 1 टेबलस्पून इथे घेतलेला आहे. त्याच्या सहाय्याने आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे एकसारखे असे आपले हे नानकटाई बनतात. तर आता हे गोल करून आपल्याला वरतून प्रेस करून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यावर ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे. खूप सुंदर असे मोजक्या साहित्यात बनणारे हे जे नानकटाई आहे ते तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये पण सांगा की कसे बनले. यावर मी आता ड्रायफ्रूट्स लावून घेणार आहे. काही पिस्त्याचे काप मी यावर लावून घेणार आहे. OTG मी ऑलरेडी 170 डिग्रीला 10 मिनिट्ससाठी प्रीहिटिंगसाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला हे 25 to 30 मिनिट्ससाठी बेक करून घ्यायचे. बघा किती छान असे फुलण्यास सुरुवात झालेली आहे. मस्त असे आपले हे नानकटाई इथे बनून तयार आहे. रेसिपी एकदम परफेक्ट आहे, तर तुम्ही ट्राय नक्की करा. बघा किती छान क्रिस्पी असे भुसभुशीत आपले हे नानकटाई बनून तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.